नमस्कार, Thodkyat Mahatwache news channel मध्ये आपले स्वागत आहे आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लालबागचा बालेकिल्ला की स्मशानभूमी, उबाठाच्या एका निष्ठावंताचा शेवटचा वार. ज्या मातीने शिवसेनेचा श्वास जपला, त्याच लालबाग परळच्या मातीत आज एका महाबलाढ्य वृक्षाचे मूळ उपटून काढण्यात आले आहे. दगडू सकपाळ, ज्यांनी बाळासाहेबांच्या एका शब्दासाठी आयुष्याची राख केली, तुरुंगाच्या भिंती सोसल्या आणि अंगावर रक्ताचे वार झेलले, त्यांनीच आज मातोश्रीच्या उंबरठ्यावर शेवटची लाथ मारली आहे. उबाठाला आज आणखी एक मोठा धक्का बसला. उबाठाचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार दगडू सकपाळ यांनी आज शेकडो समर्थकांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. महापालिका निवडणुका तोंडावर असताना लालबाग परळसारख्या बालेकिल्ल्यात उबाठाची चांगलीच चपराक बसली आहे. या प्रवेश सोहळ्यात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उबाठावर जोरदार शब्दांत हल्ला चढवला. ते म्हणाले, शिवसेना वाढवण्यासाठी ज्यांनी तुरुंगवास भोगला, अंगावर शेकडो केसेस घेतल्या, जीव धोक्यात घालून रस्त्यावर लढले, अशा निष्ठावान शिवसैनिकांना बाळासाहेब सवंगडी समजायचे. पण आज काही लोक बाळासाहेबांच्या सवंगड्यांनाच घरगडी समजू लागले आहेत. हा टोला कुणासाठी आहे हे वेगळं सांगायची गरजच नव्हती. दगडू सकपाळ यांच्यासोबत अशोक सकपाळ, लक्ष्मण सकपाळ, मनसेचे शिवडी विभाग अध्यक्ष संतोष नलावडे, रेश्मा सकपाळ, सुषमा सकपाळ, जितेंद्र सकपाळ, संपत नलावडे, भरत मोरे, मनोज म्हात्रे, झाहीर शेख, क्षितिज सकपाळ, सुनील सकपाळ, अनिकेत कदम यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. एकनाथ शिंदे म्हणाले, शिवसेनेसाठी रात्रंदिवस झटलेल्या कार्यकर्त्यांच्या भावना ओळखणारे बाळासाहेब होते. आज ते नाही. त्यामुळे तुमच्या आमच्या भावना समजणारा नेता उरलेला नाही. शिवसेना वाचवण्यासाठी, गहाण टाकलेला धनुष्यबाण सोडवण्यासाठी आणि बाळासाहेबांचे विचार मोडीत काढणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी असे निर्णय घ्यावे लागतात. ते पुढे म्हणाले की शिवसेना, बाळासाहेबांचे विचार आणि धनुष्यबाणासाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. दगडूदादा म्हणजे बाळासाहेबांचा कट्टर मावळा. त्यांच्यासारख्या शिवसैनिकांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवून शिवसेना वाढवली. स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. शिवसेनेसाठी अंगावर, छातीवर वार झेलले. लालबाग परळ भागात शिवसेना उभी करण्यासाठी दगडू दादांनी रक्ताचं पाणी केलं, असं सांगत शिंदे म्हणाले, दगडू दादांच्या प्रवेशामुळे लालबागचा राजा आणि गणेश गल्लीचा राजाचा आशीर्वाद शिवसेनेला मिळाला आहे. साडेतीन वर्ष शिवसेनेसाठी तुरुंगवास भोगणाऱ्या माणसाची अवहेलना करणं हे दुर्दैव नाही तर कृतघ्नपणाच आहे, असा घणाघातही शिंदेंनी केला. बेळगावचा लढा असो वा आंदोलने, शेकडो केसेस झाल्या तरी दगडूदादांनी कधी मागे पाहिलं नाही, याची आठवण त्यांनी करून दिली.
घाटकोपरच्या सभेत दगडूदादांनी एकनाथ शिंदे एक दिवस मोठा होईल असं भाकीत केलं होतं आणि मी शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालो ही आठवणही त्यांनी सांगितली. दगडू सकपाळ म्हणजे कणखर नेतृत्व, बाळासाहेब त्यांना सवंगडी मानायचे. पण आज काही लोक सवंगड्यांनाच घरगडी समजू लागले आहेत. मालक नोकर असा फरक सुरू झाला आहे, असा थेट आरोप शिंदेंनी उबाठावर केला. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस मध्ये काय घडलं हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं, असं सांगत शिंदे म्हणाले, आम्ही ऐंशी जागा लढवून साठ जिंकल्या, त्यांनी शंभर लढवून वीस जिंकल्या. ठाण्यापुरती शिवसेना आहे असं म्हणणाऱ्यांची तोंड नगरपरिषद निवडणुकांनंतर बंद झाली. आज शिवसेना चांदा ते बांदा पोहोचली आहे. सत्तर नगराध्यक्ष आणि एक हजार चारशे नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले आहेत. एकूणच दगडू सकपाळांच्या प्रवेशाने लालबाग परळमध्ये शिवसेनेची ताकद वाढली असून उबाठाच्या जखमेवर मीठ चोळलं गेलं आहे, अशीच आजची राजकीय चर्चा आहे.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काँग्रेसचे ते काळपत्र आणि लाडक्या बहिणींची ओवाळणी थांबली, सत्तेच्या खेळात नात्यांचा बळी. महाराष्ट्राच्या राजकारणात आज माणुसकी आणि राजकारण यांच्यातली सीमा पुसली गेली आहे. ज्या सणाला बहिणीला गोडधोड भरवायचं, त्याच मकर संक्रांतीला कोट्यवधी लाडक्या बहिणींच्या तोंडचा घास हिरावून घेण्याचे कृत्य काँग्रेसने केल्याचा खळबळजनक आरोप आता होत आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेचा आडोसा घेऊन काँग्रेसने निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आणि राज्याच्या राजकारणात एक भूकंप आला. पंधरा जानेवारीला होणाऱ्या मतदानासाठी काँग्रेसने एक अस्त्र उपसलं, बहिणींचे पैसे थांबवा. निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी काँग्रेसने थेट महिलांच्या हक्काच्या पैशांवर घाला घातला आहे. हे केवळ पत्र नाही, तर लाखो गरीब घरांच्या स्वप्नांवर घातलेली टाच असल्याची भावना सर्वत्र उमटत आहे. बहिणींच्या डोळ्यात आनंदाऐवजी चिंतेचं सावट निर्माण करणाऱ्या या पत्रामुळे काँग्रेसवर टीकेचा भडीमार होत आहे. पण या संकटाच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा ढाल बनून उभे राहिले आहेत. काँग्रेसने कितीही कागदी घोडे नाचवले, कितीही कट रचले, तरी माझ्या बहिणींची ओवाळणी थांबणार नाही, असा गर्जनायुक्त इशारा फडणवीसांनी दिला आहे. हा फक्त इशारा नाही, तर काँग्रेसच्या महिलाविरोधी चेहऱ्याचं त्यांनी केलेलं वस्त्रहरण आहे. एवढेच नाही तर विरोधकांच्या छातीत धडकी भरवणारा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. संक्रांतीच्या मुहूर्तावर केवळ एक महिन्याचे नाही, तर डिसेंबर आणि जानेवारी अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. हा आकडा ऐकून काँग्रेसच्या गोटात स्मशानशांतता पसरली आहे. काँग्रेसने बहिणींच्या नशिबी संक्रांत आणण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यांची संक्रांत गोड करणारच, हे फडणवीसांचे शब्द आता रणशिंग फुंकणारे ठरले आहेत.
आता प्रश्न एकच उरतो, ज्या हाताने बहिणींची मदत रोखण्याचा प्रयत्न केला त्या हाताला जनता मतदान करणार का, की संकटात पाठीशी उभे राहणाऱ्या देवाभाऊला साथ देणार? पंधरा जानेवारीला या संघर्षाचा अंतिम निकाल लागेल.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सत्तेच्या नशेत धुंद झालेल्या लांडग्यांनी पुन्हा एकदा मुंबईकरांच्या आश्वासनांचा खेळ मांडला आहे. गेली पंचवीस वर्षे सत्तेच्या खुर्चीला चिकटून बसलेले उबाठा आणि विरोधात बसून फक्त सत्तेची लाळ घोटणारे काँग्रेस वंचित या सर्वांना मुंबईच्या जखमांशी काहीही देणेघेणे उरलेले नाही. यांना मुंबई महापालिका म्हणजे लोकसेवा वाटत नाही, तर ती एक सोन्याचे अंडे देणारी कोंबडी वाटते, जिचा गळा ते दर पाच वर्षांनी आपल्या खोट्या वचननाम्याने घोटत आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या नावाखाली उबाठा, मनसे, काँग्रेस आणि वंचित या चतुष्कोणाने जो वचननामा प्रसिद्ध केला आहे तो केवळ एक कागद नसून मुंबईकरांच्या विश्वासाचा केलेला नृशंस खून आहे. या वचननाम्यातील निम्मी आश्वासने ही महापालिकेच्या अधिकारात येतच नाही, ती राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे. मग प्रश्न असा पडतो की हे पक्ष नेमकी कोणती निवडणूक लढवत आहेत, की सत्तेच्या हव्यासापोटी त्यांना महापालिका आणि विधानसभा यातला फरकच समजेनासा झाला आहे? हे केवळ अज्ञान नाही, तर हा एक सुनियोजित कट आहे. ज्या कामांसाठी राज्य सरकारची परवानगी लागते, जी कामे महापालिका करूच शकत नाही, ती कामे आम्ही करू असे सांगणे म्हणजे मुंबईकरांना एका अंधाया खाईत लोटण्यासारखे आहे. युती आणि आघाडीकडून दिली जाणारी ही आश्वासने म्हणजे निव्वळ गाजरे नसून जनतेला संभ्रमात टाकून त्यांची मते ओरबाडण्यासाठी टाकलेलं विषारी जाळं आहे असे तर नाही ना? मुंबईकरांनो, सावध व्हा. तुमच्या गरजांचा, तुमच्या प्रश्नांचा वापर करून हे पक्ष तुम्हाला एका भयानक फसवणुकीच्या उंबरठ्यावर तर घेऊन जात नाहीत ना? उबाठा आणि मनसेच्या काही आश्वासने ज्यांचा पालिकेशी काय संबंध? घरकाम करणाऱ्या महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये स्वाभिमान निधी देणार. कष्टकरी मुंबईकरांसाठी दहा रुपयांत नाश्ता आणि दुपारचं जेवण देणारी मासाहेब किचन्स सुरू करणार. एक लाख तरुण तरुणींना प्रत्येकी पंचवीस हजार ते एक लाख रुपयांचा स्वयंरोजगार सहायता निधी देणार. पंचवीस हजार गिग वर्कर्सना आणि डबेवाल्यांना ई-बाईकसाठी बिनव्याजी कर्ज देणार. महापालिकेच्या प्रत्येक वॉर्डात यूपीएससी आणि एमपीएससी विद्यार्थ्यांसाठी सी डी देशमुख प्रशिक्षण केंद्र सुरू करणार. दहावीनंतरची गळती रोखण्यासाठी महापालिका शाळा इमारतीत बारावीपर्यंतचे ज्युनियर कॉलेज सुरू करणार. मुंबई महापालिकेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने देशातील ग्रंथालय उभारलं जाईल. काँग्रेस आणि वंचितचा जाहीरनाम्याचा पालिकेशी काय संबंध? नवीन आधुनिक बाजारपेठांची उभारणी करणार. क्लस्टर पुनर्विकासासाठी चार हजार चौरस मीटर ऐवजी तीन हजारचा पर्याय देणार. कोळीवाडा व गावठाणांसाठी विशेष विकास धोरण आखणार. मुंबईत अधिक अंगणवाड्या सुरू करणार.
औद्योगिक व व्यावसायिक धूर नियंत्रण करणार.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धनुष्यबाण चोरणायांनो, रक्तातील निष्ठा कशी चोरणार? आदित्य ठाकरेंचा वणवा पेटला. मुंबई राजकारणाचं रणांगण की टोळीयुद्ध? आदित्य ठाकरेंचा महाभयानक प्रहार. महाराष्ट्राच्या राजकारणात आजपर्यंत अनेक आरोप प्रत्यारोप झाले, पण युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी आज जो हल्ला चढवला आहे त्याने सत्ताधाऱ्यांच्या गोटात भयंकर अस्वस्थता निर्माण झाली आहे. शिवसेना ही फक्त ठाकरेंची आणि सामान्य शिवसैनिकांचीच आहे, बाकी उरलेल्या केवळ लुटारूंच्या टोळ्या आहेत, अशा शब्दांत आदित्य ठाकरेंनी थेट सत्तेच्या मुळावर घाव घातला आहे. विराट जनसभेला संबोधित करताना आदित्य ठाकरे यांचा पवित्रा एखाद्या धगधगत्या ज्वालामुखीसारखा होता. ते कडाडले आणि म्हणाले, ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी आमचा धनुष्यबाण चोरला, त्यांना वाटलं असेल आम्ही संपलो, पण लक्षात ठेवा, कागदावरचं नाव आणि चिन्ह चोरता येतं, पण शिवसैनिकाच्या रक्तातील निष्ठा चोरण्याची ताकद या जगात कोणाकडेही नाही. एकनाथ शिंदे यांचा मिंधे असा उल्लेख करत आदित्य ठाकरेंनी त्यांना दिल्लीचे गुलाम ठरवले. सध्या जे सत्तेत बसलेत ती शिवसेना नाही, तर ती शाहसेना झाली आहे. ज्यांना हालचाल करण्यासाठीही दिल्लीच्या परवानगीची वाट पाहावी लागते, ते महाराष्ट्र काय सांभाळणार, असा सवाल करत त्यांनी सत्तेची लक्तरे वेशीवर टांगली. इतकंच नाही तर देवेंद्र फडणवीसांची मिमिक्री करत मी पुन्हा येईन म्हणणारे आता दिल्लीच्या दावणीला कुठे हरवलेत, असा खोचक टोला लगावताच मैदानात एक कडकडाट झाला. आदित्य ठाकरेंनी यावेळी मुंबईच्या आर्थिक नाकेबंदीचा सर्वात मोठा दावा केला. मुंबईला कंगाल करण्याचा घोर कट रचला जात आहे. इथले हिरे, इथले मोठे उद्योग शेजारच्या राज्यात पळवले जात आहेत. ही टोळी मुंबईची आर्थिक ताकद संपवायला निघाली आहे, असा गंभीर आरोप करत त्यांनी मुंबईकरांच्या मनातील भीतीला वाचा फोडली. या टोळ्यांना वाटतंय की ते पोलीस आणि पैशांच्या जोरावर आम्हाला झुकवतील, पण त्यांना ठाऊक नाही समोर सामान्य जनता उभी आहे. आम्ही लढणारे आहोत, मरणारे नाही, असा निर्वाणीचा इशारा देत आदित्य ठाकरेंनी आगामी निवडणुकीला स्वाभिमानाचं महायुद्ध घोषित केलं आहे. आदित्य ठाकरेंच्या या टोळी शब्दाने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. हा केवळ राजकीय आरोप नाही, तर हे अस्तित्वाचं युद्ध आहे. आता या तोफेला मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री काय प्रत्युत्तर देणार, की ही टोळी शब्दाची ठिणगी निवडणुकीत महायुतीला भस्मसात करणार, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे लागले आहेत.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वकीयांना घात करणारी ही औलाद फक्त पक्षात नसते, राज ठाकरे कडाडले. सावध रहा. तुमच्या पाठीत खंजीर खुपसणारा शत्रू सरहद्दीवर नाही, तर कदाचित तुमच्याच सोफ्यावर, तुमच्याच ताटात जेवणारा असू शकतो. राज ठाकरेंनी नुकताच एक असा शब्द फेकलाय ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणातील गद्दारीचा सडलेला चेहरा उघडा पाडला आहे.
ते म्हणालेत, स्वकीयांना घात करणारी औलाद ही फक्त पक्षांमध्ये नसते, तर ती राजकीय पक्षांमध्येही असते. हा केवळ राजकीय प्रहार नाही, हा त्या विश्वासघाताचा हुंकार आहे ज्याने संपूर्ण महाराष्ट्र होरपळतोय. सभेच्या त्या सुन्न शांततेत राज ठाकरेंचा आवाज घुमला. लोक विचारतात मला, महाराष्ट्र इतका का विटलाय? उत्तर सोपं आहे, जेव्हा घरचाच माणूस घराला आग लावतो, तेव्हा बाहेरच्या शत्रूची गरजच उरत नाही. ही रक्ताला जागणारी नाही, तर रक्ताचा घोट घेणारी औलाद आज प्रत्येक पक्षात घुसली आहे. शिंदे आणि अजित पवार गटाचे नाव न घेता राज ठाकरे कडाडले, ज्या हातांनी तुम्हाला सत्तेच्या खुर्चीवर बसवलं, आज तुम्ही त्याच हातांना चावायला निघालात. सत्तेच्या हव्यासापोटी रक्ताची नाती आणि विचारांची राख रांगोळी करणारे हे राजकीय कसाई आहे. या औलादींना ना जनतेची पडलीय ना राज्याची. यांना फक्त स्वतःची घरं भरायची आहे. पक्ष फोडणं, घरं उद्ध्वस्त करणं आणि स्वतःची चूल पेटवणं हेच यांचं धोरण आहे. पण लक्षात ठेवा, विश्वासघाताने मिळवलेली सत्ता ही शाप असते. आज जर ही प्रवृत्ती आपण ठेचली नाही, तर उद्या सामान्य माणूस माणुसकीवरचा विश्वास गमावून बसेल. महाराष्ट्र आज स्वतःच्याच माणसांकडून लुटला जातोय, हे दुर्दैव आहे. सावध राहा, तुमच्या पाठीत खंजीर खुपसणारा शत्रू बाहेरचा नाही, तर तुमच्याच सोफ्यावर बसलेला असू शकतो. राज ठाकरेंचा हा इशारा नेमका कोणासाठी? शिंदेंसाठी की अजित पवारांसाठी की खुद्द ठाकरेंसाठीच हा प्रश्न आहे.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.